नमस्कार. आपल्याला कान नाक घशाचं आरोग्य जर उत्तम ठेवायचं असेल तर आम्ही आज जी योगासनं सांगत आहोत ती नीट व्यवस्थित समजावून घ्या. काय होतं, बऱ्याच जणांना कान नाक घशाचे खूप त्रास असतात आणि ते वारंवार होत असतात. याला कारणंसुद्धा आहे. फुफ्फुसांची कार्यक्षमता, अन्ननलिकेची कॅव्हिटी, श्वसन नलिकेची कॅव्हिटी याला म्हणावी तशी आयामिक प्रक्रिया मिळाली नसल्यामुळे, एक्सरसाइज न मिळाल्यामुळे आता घसा इन्फेक्टेड होत राहतो आणि म्हणून आपल्याला असं होऊ नये आणि हा त्रास आपल्याला सारखा होऊ नये यासाठी आपण काही योगासनं आज पाहणार आहोत. तर आपण सुरुवात करूया. आता पहिलं आसन आपण करतोय, पोटावर झोपायचंय, दोन्ही हात एल्बो स्टँड घ्यायचा आहे, दोन्ही हातांचा असे कोपऱ्यांवरती हात ठेवायचे, हातांचा नमस्कार घालायचा आहे, मान वर घ्यायची आहे हळूवार. आता ग्रीवेपासून ते हनुवटीपर्यंतचा भाग आहे तो ताणायचा आहे. याच वेळेस हळूवार आपल्याला थुंकी आतमध्ये गिळायची आहे, हवंडा करायचा आहे. 10 वेळा आपण हे करायचं आहे. हळूहळू करा आणि लक्ष तुमच्या कंठावरती येणाऱ्या ताणावर द्या. अशा पद्धतीने तुम्ही हा सराव वाढवत चला, जास्त वेळ थांबा या आसनामध्ये. पुढचं आसन आता आपण बघूया. पाठीवर झोपायचंय. पवन मुक्तासनाप्रमाणे हे आसन आहे. दोन्ही पाय गुडघ्यातून वाकवायचेत आणि पोटाजवळ घ्यायचे, थोडेसे वर ठेवायचे, पायात थोडं अंतर घ्यायचं, असं हात असे डोक्याच्या मागे घ्यायचे आणि हातांचे कोपरे एल्बोला लावायचे आहेत. एल्बोला लाव, अजून थोडे पाय पुढे. आता इथे तुमच्या पोटावरती सुद्धा आकुंचन प्रक्रिया घडते आणि गळ्यावरती सुद्धा. तर या दोन्ही ठिकाणी तुम्हाला लक्ष केंद्रित करायचं आहे. श्वसन सामान्य ठेवून तुम्हाला ही स्थिती करायची. विश्रांती. आता आपण काक मुद्रा लक्षात घेऊया. पाय सरळ ठेवायचे, दोन्ही हात एल्बोजमधून फोल्ड करा, हातांचा बॅलन्स करायचा आहे. हातांनी आपल्याला मान वर उचलायचे, याच्यावर जोर देऊन मान वर उचल, डोकं आतमध्ये घ्यायचंय. मत्स्यासनाप्रमाणे आपण जसं डोकं आत घेतो तसंच करायचं आहे. हात सोडले तरी चालतील आणि जीभ बाहेर काढायची. अशा पद्धतीने जीभ ताणायची आहे. इथे तुमच्या कंठाला खूप चांगला ताण मिळणार आहे. तुम्हाला लक्षात येईल श्रुतीचा जो स्ट्रेच आहे हा गळ्याच्या भागावरचा तो कसा चांगला ताणलेला आहे. आणि जीभ बाहेर काढल्यामुळे चेहऱ्याच्या सर्व भागांवरती रक्तसंचार होतो, कानाच्या बाजूला आतील बाजूला रक्तसंचार चांगला घडून येतो आणि याचा फायदा आपल्या श्वसन नलिकेला आणि अन्ननलिकेला सुद्धा होत असतो. तर हे आसन नीट शिकून घ्या. जर तुम्हाला या आसनामध्ये जास्त वेळ थांबायचं आहे, विश्रांती, आणि मानेचा जर तुम्हाला त्रास असेल तर तुम्ही अशा उशांचा वापर करू शकता. अशी उशी खाली ठेवून अजून एक उशी तुम्ही ठेवून याच्यावरती मान ठेवायची. हे बघा, तोच भाग होणार आहे. थोडीशी पुढे घेऊ उशी, हाईट जरा जास्त दिली तरी सुद्धा चालेल. जीभ बाहेर ताणायची.
हा सुद्धा सोपा प्रकार आहे, म्हणजे जास्त वेळ थांबायचं असेल तर तुम्ही हे करू शकता. विश्रांती. पुढचा प्रकार आता आपण बघूया. सरळ पाठीवर झोपायचे, हात सरळ, पाय सरळ ठेवायचे, मान वर उचलायचे आणि डावीकडे बघायचे. इथे काय होणार आहे, तुमच्या गळ्याच्या मागच्या बाजूने ज्या शिरा ताणल्या जात आहेत तिथे तुम्हाला लक्ष केंद्रित करायचंय, तिथे चांगला ताण बसतोय. रिलॅक्स होऊन पुन्हा उजव्या बाजूला करायचं आणि यामध्ये कंठावरती सुद्धा चांगला ताण येतोय. पुन्हा एकदा. आणि श्वसन सामान्य असल्यामुळे तुमच्या कानाच्या आतील भागावरती श्वासाचा जो दाब आहे तो वाढतो आणि त्यामुळे कर्णरोगांतक प्राणायाम जो आहे तसा अनुभव तुम्हाला यामध्ये घेता येईल. याचा खूप चांगला परिणाम आहे आणि हे बऱ्याच जणांनी करून बघितलेलं आहे आमच्या सत्रांमध्ये, तर त्यांना सुद्धा हा जाणवलेला आहे परिणाम. विश्रांती. चला पुढे जाऊया. आता आपण उष्ट्रासन करायचं आहे. गुडघ्यावरती उभं राहायचंय, पायात थोडंसं अंतर ठेवायचं, एक हात मागे घेऊन जायचा आहे पूर्ण गोलाकार पद्धतीने आणि त्यानंतर दुसरा हात घ्यायचा आहे मागे, मान पण मागे सोडायची, कंबर पुढे ढकलायची आहे. यामध्ये तुमचा थोरॅसिक भाग जो आहे तो पूर्णपणे आतल्या बाजूने ढकलला गेलेला असतो आणि छातीचा भाग, बरगड्या ताणल्या गेलेल्या असतात. त्यामुळे तुमच्या अन्ननलिकेवरती आणि श्वसन नलिकेवरती या आसन स्थितीमध्ये दाब येतो. आता जेव्हा हे आसन श्रुती रिलॅक्स करणार तेव्हा तेव्हा तिला हे जाणवेल की अन्ननलिका आणि श्वसन नलिकेचा मार्ग हा मोकळा झालेला असेल, असा अनुभव आपल्याला हे आसन सोडल्यानंतर येतो. त्याचबरोबर या आसनामध्ये कंठाचा जो भाग आहे तो सुद्धा चांगला ताणला जातो, त्यामुळे कंठाच्या भागामध्ये रक्तसंचार चांगला होतो, कंठस्थ पिंड ग्रंथींना याचा खूप चांगला अनुभव येतो, चांगला लाभ होत असतो. अर्धनावासन, दोन्ही हात वर घ्यायचेत आणि हात, पाय आणि मान एकत्र उचलायचे. जेव्हा तुम्ही हे आसन करता तेव्हा तुमची ही आकुंचन प्रक्रिया जेव्हा घडते कंठाच्या इथे, पोटाच्या इथे, छातीच्या इथे, तेव्हा यावरती आपल्याला लक्ष केंद्रित करायचं आहे. त्याचबरोबर आपल्या कंठस्थ ग्रंथींवरती याचा ताण आल्यामुळे तुम्हाला दाब जाणवेल. तेव्हा आपण यामध्ये अजून एक प्रक्रिया करायची आहे, ती अशी की प्राणिक सर्जन आपल्या कान नाक घशाच्या ठिकाणी जास्त प्रमाणात घडण्यासाठी श्वास थोडा वेळ कोंडून धरायचा, कोंडून धर, आणि जेव्हा आपण रिलॅक्स होतो तेव्हा श्वसन सोडून द्यायचं. यामुळे प्राणिक ऊर्जेचा स्रोत हा कान नाक घशाच्या ठिकाणी जास्त प्रमाणात होतो आणि रक्तसंचार सुद्धा चांगला होतो. तर हा प्रकार एक लक्षात घ्या. आता आपण अजून सोपा प्रकार बघूया, मार्जरासनातील. यामध्ये हात उलटे ठेवायचेत, असे आणि मान वर घ्यायची, मान वरती ताणायची, छातीचा भाग खालच्या दिशेने ताणलेला आहे, पाठीला बाक मिळालेला आहे. हळूहळू श्वसनावर लक्ष देऊन श्वास कंठात उतरवा, ज्यामुळे तुमच्या कंठावरती ताण येईल आणि त्यावरती लक्ष केंद्रित करा. रिलॅक्स. समकायासन करूया आता. साधी मांडी घालायची, हात असे सरळ ठेवायचे, पाठीचा कणा सरळ स्थितीत ठेवायचा आहे आणि मान अशी वर अलगद न्यायची. पूर्ण ग्रीवेपासून हनुवटीचा हा जो भाग आहे तो कसा ताणलेला आहे. अन्ननलिकेला चांगला मोकळा मार्ग मिळतो, श्वसन नलिकेला मोकळा मार्ग मिळतो आणि या सगळ्याचा परिणाम आपल्या कान नाक घशावरती होत असतो. यामध्ये तुम्हाला मान मागे सोडायची आहे आणि पाठीचा कणा जो आहे तो सरळ ठेवून खांदे मागे घ्यायचे. जर तुम्ही खांदे सैल ठेवले तर हा जो ताण आहे तो येणार नाही. परत एकदा अशा पद्धतीने हे आसन करायचं. रिलॅक्स. आता अर्ध मत्स्येंद्रासन आपण शिकूया. दोन्ही पाय सरळ सोडायचे, एक पाय फोल्ड करायचा आहे, दुसरा पाय असा गुडघ्यातून सरळ ठेवून उभा ठेवायचा आणि वाकवायचा आहे. जो तुम्ही पाय घेतलेला आहे त्याच्या अपोजिट हात गुडघ्याच्या पुढून घ्या आणि पूर्ण पोटाला आणि कमरेला पीळ द्या आणि अपोजिट डिरेक्शनला बघा. त्या साईडला मान फिरवायची, हात असा सरळ करायचा आहे एल्बोमधून. हे अर्धमत्स्येंद्रासन जे आहे ते जर तुम्हाला हात सरळ ठेवून जमत नसेल तर काही हरकत नाही, सोप्या पद्धतीने पण बघूया. हात जो आहे तो असा बाहेर काढायचा, म्हणजे पीळ तर तुम्हाला बसणारच आहे, जे आपल्याला अपेक्षित हवं आहे ते या ठिकाणी ते करायचंच आहे. त्यासाठी आपण ही सोपी पद्धत केलेली आहे अशा पद्धतीने. आणि ज्यांना जमतंय त्यांनी तर पूर्ण करा मत्स्येंद्रासन. यामुळे तुमची पचनेंद्रिय जी आहेत ती चांगली कार्यान्वित होतात. पचनेंद्रियांना चांगला पीळ मिळाल्यामुळे, श्वसन नलिकेला सुद्धा फिरत मिळाल्यामुळे याचा खूप चांगला फायदा होतो. पोटातला जो अनावश्यक घटक आहे तो साठून राहिलेला असेल तर त्याचा त्रास आपल्या घशाला सुद्धा होत असतो, कारण सगळे जे वाईट घटक असतात ते असल्यामुळे घसासुद्धा इन्फेक्टेड होतो. आणि हे आसनं केल्यानंतर पचनेंद्रिय सक्षम झाली, पोट साफ झालं, पोटातला जो अनावश्यक घटक आहे तो बाहेर गेला तर घशाचं इन्फेक्शन तुमचं कमी होणार आहे. त्यामुळे हे आसन आपल्याला करायचं आहे. विश्रांती. आता आपण शलभासन बघूया. पोटावर झोपायचंय, दोन्ही हात मांड्यांखाली घ्यायचे आहेत. हात सरळ असले पाहिजेत एल्बोजमधून. शलभासन करत असताना दोन्ही पाय आपल्याला वर उचलायचे आहेत. या आसनामध्ये हनुवटी आणि ग्रीवा हा जो भाग आहे तो आधीपासून ताणला गेलेला आहे. हनुवटी जेव्हा आपण खाली जमिनीवरती ठेवतो तेव्हा, आणि रक्ताचा जो झोत आहे म्हणजे पायाकडचं जे रक्त आहे ते पाठीतून डोक्याच्या दिशेने सकल भागाने आल्यामुळे मेंदूच्या पेशींना सुद्धा उत्तेजना मिळते आणि गळ्याकडच्या सर्व भागांमध्ये सुद्धा हा रक्तसंचार चांगल्या पद्धतीने पोचतो. हे आसन नीट लक्षात घ्या कसं करायचं आहे. तुम्ही गुडघ्यातून पाय फोल्ड ठेवले आणि नुसता पाय असा वरती उचलण्याचा प्रयत्न केला तर हे आसन चुकीचं होणार आहे. तर इथे काय करायचं आहे, गुडघे सरळ ठेवून मांड्यांमधून तुम्हाला ताकद वापरावी लागणार आहे आणि पाय वर उचलायचे आहेत. तर हा सराव नीट लक्षात घ्या आणि दररोज करण्याचा प्रयत्न करा, अगदी तुम्हाला व्यवस्थित जमेल. अशा पद्धतीने ही काही योगासनं आहेत ती नीट शिकून घ्या, नीट समजावून घ्या, तुम्ही त्याचा अनुभव घ्या आणि जर तुम्हाला याचा अनुभव चांगला आला तर नक्की कमेंटद्वारे आम्हाला या व्हिडिओमध्ये कळवा, कारण तुमचे कमेंट इतर लोकं वाचतील आणि इतर जे मंडळी आहेत त्यांचासुद्धा आत्मविश्वास वाढेल आणि ते सुद्धा ही योगासनं करून चांगले लाभ घेऊ शकतात. तर नक्की करा आणि तुमचे घशासंदर्भात जे काही त्रास आहेत ते नाहीसे करा.